परभणी शहरातील पाथरी रोडवर असलेल्या हॉटेल चायना बार आणि रेस्टॉरंटमध्ये अज्ञात युवकांनी हॉटेल मालकावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली असून या घटनेनंतर हॉटेल चालक मालक संघटनेने प्रशासनाला निवेदन दिलं आहे. काल रात्री 11 वाजेच्या सुमारास हा प्रकार झाला असून या घटनेमध्ये हॉटेल मालक बालाजी कलमे गंभीररित्या जखमी झाले आहेत. या अगोदर देखील शहरातील काही हॉटेल आणि वाईन शॉपवर अशाच प्रकारच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन गुंड प्रवृत्तीच्या लोकांना आळा घालावा अशी मागणी करण्यात येत आहे. या घटनेच्या निषेधार्थ सकाळपासून हॉटेल चालक मालकांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून निषेध नोंदवला आहे.
येथील आमच्या वसम पाथरी रोडवरील हॉटेल चायना बार अँड रेस्टॉरंटचे मालक आमचे व्यवसाय बंधू बालाजी कलमे यांच्यावर काही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि त्यात त्यांना जबर दुखापत झाली आणि ते आता सध्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि गुंड फरार आहेत. ज्यांनी रात्री मारहाण केली, हॉटेलची तोडफोड केली, प्रचंड नासधूस केली त्यांनी. तिथं काचा फोडल्या, तिथं टेबल खुर्च्याचं तोडफोड झालेली आहे. आणि त्या संदर्भात आम्ही जिल्हा लिकर्स असोसिएशन जी आहे, आमची जिल्ह्याची मद्यविक्रेता संघटना जी आहे, ते त्याचे अध्यक्ष आमचे दिलीपरावजी माने साहेब आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं आता माननीय पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी आमची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलो होतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.